अनेक आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात नावाजलेला परंपरा हा मराठी चित्रपट येत्या 26 एप्रिलला प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. समाजात अनेक चांगल्या वाईट रूढी परंपरा आहेत. समाजानं जबरदस्तीनं लादलेल्या परंपरांचा एका कुटुंबावर होणारा परिणाम या चित्रपटात मांडण्यात आलाय. हा विषय प्रेक्षकांच्या मनात खोलवर परिणाम करणार आहे. त्यामुळं हा चित्रपट सर्वांनी आवर्जून पाहावा असं आवाहन चित्रपटाच्या टीमकडून करण्यात आलंय.
हरीश कुमार आणि अँड्रियो रिबेलो यांच्या स्टार गेट मूव्हीज संस्थेमार्फत परंपरा या मराठी चित्रपटाची निर्मिती करण्यात आली आहे. चित्रपटाचं दिग्दर्शन प्रणय तेलंग यांनी केलंय, तर प्रसिद्ध अभिनेते मिलिंद शिंदे आणि अभिनेत्री वीणा जामकर यांच्या दमदार अभिनयानं हा चित्रपट सजला आहे. या चित्रपटाच्या टीमनं पत्रकारांशी संवाद साधला. समाजामध्ये अनेक चांगल्या वाईट परंपरा आणि चालीरीती आहेत. व्यक्तिगत आणि सामाजिक जीवनात अशा कितीतरी रूढी परंपरा आहेत ज्या आपण डोळ्यांवर पट्ट्या बांधून पाळतो. काही परंपरा काळानुसार कालबाह्य झाल्या असल्या तरी पूर्वजांनी सुरू केलेल्या परंपरा आपण पाळत असतो. पण वाईट परंपरांमुळे एखादं कुटुंब कसं उद्ध्वस्त होतं हे या चित्रपटाच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न केल्याचं दिग्दर्शक प्रणय तेलंग यांनी सांगितलं. उत्तम अभिनय, श्रवणीय संगीत, आशयघन कथानक असलेल्या या चित्रपटाला रसिकांचा मोठा प्रतिसाद मिळेल अशी आशा अभिनेते मिलिंद शिंदे यांनी व्यक्त केली आहे.